मराठमोळ्या उखाण्यामध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे 2025च्या नवरीसाठी 50 ट्रेंडिंग गृहप्रवेश उखाणे. श्री महालक्ष्मीच्या गळ्यात कोल्हापुरी ठुशी, श्री महालक्ष्मीच्या गळ्यात कोल्हापुरी ठुशी, ठिंबठिंब रावांचं नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी, ठिंबठिंब रावांचं नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी. इंद्रधनुष्य दिसतो जेव्हा असते पावसातून, कुणालरावांचं नाव घेते पाटलांची सून. थंडगार ज्यूस पिऊन झाली मला सर्दी, ठिंबठिंब रावांचं नाव घेते सोडा आता गर्दी. केळीच्या पानावर रांगोळी काढते चित्राची, ठिंबठिंब रावांचं नाव घेते सून आता जाधव घराण्याची. भाद्रपद महिन्यात गोकुळ अष्टमीला पाळणा हलला श्रीकृष्णाचा, भाद्रपद महिन्यात गोकुळ अष्टमीला पाळणा हलला श्रीकृष्णाचा, सतीशरावांचं नाव घेऊन निरोप घेते माहेरचा, निरोप घेते माहेरचा. गोपिकाचा नंदलाला गोकुळ त्याचे गाव, सर्वांना नमस्कार करते घेऊन विठ्ठलरावांचे नाव. खिशात माझ्या प्रेमाची लेखणी, खिशात माझ्या प्रेमाची लेखणी, ठिंब ठिंब माझी राणी खूप देखणी. प्रेमाला नसते मोजमाप नसते लांबी रुंदी, प्रेमाला नसते मोजमाप नसते लांबी रुंदी, आज भरवते ठिंबठिंबला गोड गोड बासुंदी. सनई चौघडे वाजले लग्न लागले सप्तसुरात, ठिंबठिंब रावांचं नाव घेऊन प्रवेश करते नव्या घरात. श्रावणात पडतात सरीवर सरी, रविरावांचं नाव घेते प्रियंका ही झाली बावरी.